वरोरा शाखाच्या वतीने शाखेच्या वतीने आयोजित जे आपलं संमेलन आता होऊ घातलेलं आहे, या संमेलनाच्या नियोजन बैठकीच्या जे अध्यक्ष आहेत आपले आमचे मित्र पंडित लोंढे सर, ज्येष्ठ साहित्यिक आमचे मार्गदर्शक थोटे सर, ठेंगवे सर, कविताकार खेरटकर सर आणि कडू सर, मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, खरं म्हणजे मला या ठिकाणी याचा आनंद झाला की मीही झाडीबोलीच्या रौप्य महोत्सवी संमेलनाचा अध्यक्ष होतो. ते संमेलन पंचवीसावं आणि त्याही संमेलनाचा अध्यक्ष होतो आणि त्या संमेलनाचा जो अध्यक्षाची निवड सरांच्या अध्यक्षतेखाली याच शाळेमध्ये झाली आणि माझा सत्कार त्या तीनही महोदयांच्या हस्ते झालेला आहे. आणि तिथेच आपल्या शाखेचा रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने संमेलन होऊ घातलेलं आहे. त्याबद्दल मी शाखेचं अभिनंदन करतो. जरा शाखेत आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करतो. खरं म्हणजे वरोरा शहर हे प्रसिद्ध शहर आहे, मोठे नामवंत लोक या शहरातले आहेत. आपण यादी वाचली, सत्कार त्यांचा सर्वांचा ठेवलेला आहे आणि ही माणसं आता आहे यांच्या उपस्थितीत संमेलन होणार आहे. म्हणजे हे दुसरं संमेलन या शाखेतलं, म्हणजे पहिलं कटरे सरांच्या अध्यक्षतेखाली झालेलं आणि दुसरं म्हणजे आता लोकशाही शेंडे, लोकरामजी शेंडे यांच्या अध्यक्षतेत होऊन राहिले. हे दोनही संमेलन, पहिलं संमेलन आम्ही पाहिलेलं आहे. त्या संमेलनाला उद्घाटनाच्या वेळेस आदरणीय शांतारामजी कोटुकी होते, देवतळे साहेब होते, बाबासाहेब होते आणि अध्यक्ष होते कटरे साहेब. तर तेही संमेलन फार गाजलं होतं. आनंदवनामध्ये आम्हाला तिचा ऑर्केस्ट्रा पाहता आला कडू सर. आणि त्यावेळेस जे साहित्यिक जमा झाले होते चारही जिल्ह्यातले, तो ऑर्केस्ट्रा पाहून फार खुश झाले. अजूनही ते आठवण करतात आनंदवनची. त्यामुळे यावर्षी संमेलन जे होणार आहे ते पुन्हा ऐतिहासिक असं स्वरूपात होणार आहे, कारण सगळ्यांना आनंदवनचं आकर्षण आहे. आम्ही जेव्हा व्हॉट्सअपवर ही पत्रिका पाठवली, आमच्या मराठी बोली साहित्य संघाचा ग्रुप आहे महाराष्ट्राचा, त्याच्यामध्ये सगळ्या बोलीचे लोक आहेत, सर्वही आहेत, म्हणजे अहिराणी बोलीचे आहे, मालवणी बोलीचे आहे, मराठवाडी बोलीचे आहे, त्या सगळ्या बोलीचे साहित्यिक काही कवी लोक त्याच्यामध्ये आहेत. त्यांनी जेव्हा ही आमची पत्रिका पा पाहिली, त्यांनी अनेकांनी मला विचारलं, ते वरोरा म्हणजे आनंदवन, हां आम्हाला यायचं, बरं थंडी कशी आहे, बरं झोपाची व्यवस्था होईल का, अशी कालपासून मी आज सरांना सांगितलं की बा यांची एक वेगळी व्यवस्था करावी का, म्हणजे पुण्याकडचे काही लोक मुद्दाम येणार आहे संमेलन पाहण्यासाठी आणि आनंदवंत आहेतच. त्यामुळे तर हे संमेलन खरंच चांगलं होईल. सर्व नियोजन सर असल्यामुळे काही विषयच नाही, त्यांचं बारीक लक्ष असते आणि त्याच्यापुढे काही भाग नाही. आणि सर त्या दिवशी आमच्या मॅडम म्हणजे छोटे मॅडम आजारी होत्या, आणि सर तिथे होते. मला माहीत झालं की बा थोटे मॅडम आजारी आहे दवाखान्यामध्ये. मला बोरकर सरांनी सांगितलं. मी रात्रीच साडेनऊ वाजता गेलो तर तब्येत ठीक नसताना सर मला सांगत होते की बा संमेलन असं होणार आहे, तसं होणार आहे, तसं होणार आहे. सांगता सांगता सरांना चक्करही आली. संदर्भ सांगता येईल, चक्कर आली होती सरांना म्हणजे सांगता सांगता, म्हणजे रात्रीची वेळ होती ती, गोळी खाल्ली आणि बसले सांगत, तर ते पाणी प्यायचं राहून गेलं तसं.
चक्कर चक्कर आली होती.
<laughs> सांगायचा अर्थ तसं झालं. आता इतक्या वयामध्ये ते आपल्या सोबत आहे आणि लोंढे सरांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर ते आम्हा सर्वांसाठी ऊर्जा स्रोत आहे. तर चांगलं संमेलन होणार आहे, काही त्यात ते वादच नाही आहे. आणि तुम्ही सगळे लोक पाठीशी आहे. आम्ही लोक आता मी काल जाऊन आलो, गडचिरोलीला गेलो होतो, विनायक धानोरकर सर भेटले, त्यांची सभा घेतली गडचिरोली शाखेच्या लोकांची, आणि रोज फोनवर बोलणं सुरूच आहे चंद्रपूर. त्यामुळे संमेलन निश्चितपणे चांगलं होणार आहे. बोरकर सरांच्या शुभेच्छा, सर्वांच्या शुभेच्छा आपल्यासोबत आहेतच. विशेष म्हणजे काल जे आपल्याला सोडून गेले आदरणीय मनोहरजी सपळे सर, ते आमच्या वार्डात म्हणजे सहकार नगरला राहतात, बंगाली कॅम्प बरोबर बाजूला. तर मी गडचिरोलीला असताना सहा वर्ष मी हप्त्यामध्ये दोन दिवस अपडाऊन करत होतो. जाताना आणि येताना सरांची भेट व्हायची, घरासमोर म्हणजे रस्ता असल्यामुळे. त्यांना एक दिवस मी आपलं झाडी बोलीचं खंजेरी पुस्तक दिलं, त्यांनी ते तेव्हाच वाचलं आणि म्हणे तुमची बोली मस्त आहे म्हणे, खूप सुंदर बोली आहे म्हणे. पण आता म्हणे माझी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे माझं काही येणं होत नाही. पण त्यांचा नेहमी सपोर्ट आमच्या बोली साहित्याला आहे, बोली साहित्यच्या कार्याला आहे. ते म्हणे नेहमी वाचतो म्हणे मी बोलीविषयी, तुम्ही हे काम सुरू ठेवा म्हणे, हे बोली वाचलीच पाहिजे म्हणे. असे आपल्या बोलीवर प्रेम करणारे अनंत लोक आपल्यासोबत आहेत.
उत्कृष्ट वक्ते होते.
उत्कृष्ट वक्ते सुद्धा होते, व्यंगचित्रकार तर होतेच, पण काष्टशिल्पकारही सुद्धा होते. देश विदेशात त्यांचे सगळे काष्टशिल्पाचं प्रदर्शन भरलेलं होतं. मी आजच महाराष्ट्र टाइममध्ये त्यांचा फोटो पाहिला, त्यांचा फोटो बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि ते व्यंगचित्र पाहत आहेत असाच एक फोटो आहे.
हां. बाळासाहेब ठाकरे.
इंदिरा गांधी त्यांचे काष्टशिल्प पाहत आहेत.
हो का?
एवढे मोठी व्यक्ती आपल्या चंद्रपूर शहरात होते.
हो का? ते इंटरनॅशनल व्यक्ती आहे, इंटरनॅशनल.
परंतु माझं असं मला वाटतं सर की त्यांच्या मनाने त्याचं ते दखल शासन स्तरावर जे घ्यायला पाहिजे ते विषय लहान लहान लोकांना नाही, आपल्या लोकांनी, जवळच्या लोकांनी ते करू शकले, ते काही मोठी गोष्ट नव्हती, पण ते व्हायला पाहिजे होतं.
घेतली नाही, घेतली. हा. नाही पाहिजे.
सर खरंच आमचे सर्वांवर प्रेम करणारे व्यक्ती होते, तेही आज त्यांना श्रद्धांजली आपल्या शाखेच्या वतीने देण्यात आली आणि ऐतिहासिक असं स्वरूपाचं होईल. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहे. मी आज थोडंसं बिझी होतो, पण लोंढे सरांचा फोन आला होता की तुम्ही आलो तर बरं होईल, म्हटलं चला गेलं पाहिजे म्हणून आलो. सर्वांचं दर्शन झालं. धन्यवाद, नमस्कार.